त्यांनी घेतलं तर जेवण नाही होय ग, खाली पाणी होता ना.
या सगळ्यांना जेवण करायला. नाही ते मोकळाच होता. सगळ्यांनी जेवण कराया. आमच्या आत्याचं जेवायचं झालं तरी माझं राहिलं.
बाया, मला लय भूक लागली होती, पिढे नीट खाल्लं मी.
आणि फोनच आला तेवढा, दोन फोन आलं ती तोवर आत्याचं जेवायचं झालं.
भुका लागल्या होत्या.
ती पण जेवून गेलं, आत्या जेवून गेलं, ज्ञानू जेवून गेली.
उन्हाळा दिवस आहे, काहीच खावाटना. गरम गरम म्हणलं खायचं, लगेचच करायचं, असंच खायचं.
स्वयंपाक उशिरा, जेवायचं उशिरा होय.
म्हणून तरी पोट भरतं या गरम गरम खाल्ल्यामुळं, नाहीतर शिळं होऊन द्या आणि लवकर करा आणि ती बघू सुद्धा वाटत नाही.
चपाती आणि मस्तपैकी हुलग. या तुम्ही पण जेवायला.
आणि अशी हुलग्याची भाजी झाली का नाही खतरनाक, किती बी खावा वाटतं.
अरे तुम्ही काल हुलग्याचीच भाजी केलती.
आणि आज पण केली आहे.
सकाळ सकाळ हुलग्याची भाजी होती.
अगं, अर्धा किलो भिजाय टाकलेलं, त्याची दोन भाज्या केल्या म्या. का बस ती काय एकच भाजी करत, उन्हाळा दिवस एक तर मंडई नाही.
कांदवणी करायची. कांदवणी किती दिवस झालं केली नाही मग.
लय शाणी आहे.
होय ग, कांदवणी का म्हणते तो?
मग तुला देते की कांदवणी करून खायचं असलं तर. होय ग.
नको.
असून द्या, चालली चेष्टा मस्करी. हा व्हिडिओ संध्याकाळपर्यंत बघायचा आहे तरच तुम्हाला कळणार इरबळ काय काय केलंय ते. <laughs> नाही तर नाही कळणार काय.
लय कुटाणा आता, लय आम्हाला आता लय काम वाढले आम्हाला. एवढा बोजा झाला, एवढा मोठा लट दोघीला
आजी डोक्यावर का ह्याच्या खांद्यावर?
एवढाच बोजा बसला येऊन.
असून द्या आता.
असं असं झालंय की आता कसं कसं उरकायचं तुम्ही म्हणसान, पण आम्हाला घरचं काम दुपारनं तर गुरांना बोजी काढायची दुपारपर्यंत. आता जेवल्यानंतर आता मस्त वाटतं झोपावा, पण आता झोपून जमणारच ना.
नाही
दुपारनं वजी काढायला जायचं. आता दुपारपर्यंतच काय काम होईल तेवढंच आमचं काम होतं. परत ना आम्हाला हिला झालवट परत ना गुरं पाणी लावायची.
काय नाही, लसूण सुकवायचं काम चाललंय, खुडून सुकवायचा. आणि मग असं सगळा सावलीला वाळू घातला
काल 30 किलो काटला आणि आता 30 किलो काटावं लागेल.
आणि सावलीला, उन्हात अजिबात नाही.
परत ना आडरी आल्या की वरवर टाकायचा म्हणलं तरी मग लागल ना.
आता सगळ्या हे आज कालपासून ज्या ऑर्डर आल्यात ना 2 दिवसात, त्या सगळ्या सोमवारी टाकल्या जाणार आहेत सगळ्या. आणि तिथनं आजपासून पुढं आलेल्या मंगळवारच्या पुढं.
आणि त्यांचा तयार करून ठेवलाय बरं का ग तायानो, सगळ्यांचा तयार करून ठेवलाय ताई. कारण की आम्ही काय केलंय, तुमचा आधीच तयार करून ठेवलाय आता, कारण की तुमच्या फारच आम्हाला जास्त काळजी, कारण तर पाठवला पाहिजे ना तुम्ही दिलाय म्हणून.
नाही सुकला पाहिजे ना व्यवस्थित, सगळा सुकला तर बरं.
हा.
त्याच्यामुळं काटून टाकलाय सगळा, काटतोय काय असू द्या. तर चला चालू झालं की काम, जेवण झालं, सगळं झालं. आणि आता ही काम
आता हे काम चाललंय.
ऑर्डर टाकायच्या म्हणल्यावर काय
हो का, आता लसूण मस्त पैकी का बांधलेला परत मी सोडणार आहे आता. असं सोडून लोका पुढे कसे आहेत. लय मोठा आल्या आता बेला ठेवलेला वीस चालू केला बे.
बी आता बघू परत न.
हा
पुढल्या वर्षी लावायची तयारी आमच्या आत्याच्या हातात, <laughs> कारण का पुढल्या वर्षी लय लसूण मागन तेच का तुम्ही रानातला तुम्हाला लावल्यापासून का दाखवणार, लावलाय उगावलाय आता काढाय आला पेंढ्या बांधायच्या वाळू घातला होय.
हा पुढल्या वर्षी तुम्हाला मी भाजी आपण
हा ही कसं आता थोडाच लावला होता, पण म्हणलं चला हाय का बघू घेताय का आपल्याकडून कुणी लसूण गावरान आपल्या शेतातला. पण तुम्ही लय साथ दिली, ती भारी वाटलं व्हायचं
मग काय तर घेते ती या.
हाय का नाही.
हम्म.
आणि लसूण काय लसूणच आहे नुसता, कुडी बाय कुडीच. आणि तुम्हाला सगळा नीटनीटका करून साफ करून एकदम स्वच्छ माती ही काढून ही करून तिकडे दाखव, आणि ती पण सावलीत वाळाय घालून,
हो का लसूण. हो का हे लसूण.
ते चांगलं दिसत.
आणि सावलीत उन्हात नाही काय नाही, एकदम क्लिअर.
परत हो का.
चला आणि टाका ऑर्डरी, ऑर्डरीसाठी बुकिंग आहे, या ऑर्डर बुकिंग आहे, बुकिंग चालू आहे इथं, नाही तर परत गावरान मिळणार नाही. <laughs> ऑर्डरी बुकिंग साठी चालू आहेत. होय अनुला येतंय हसायला, पण अगं गावरान लसूण मिळत नाही लसी करून, सगळा हाबरेट हाबरेट पांढरा शिपत.
हा मी मग.
त्याच्यामुळे चला नादखुळा आणि टाका ऑर्डरी. नंबर माहिती असेल तुम्हाला 9699083827. लसूण स्पेशल लसूण गावरान.
काय कांदा
काय झालं आज आमचा येरवळी स्वयंपाक चाललाय होय आता का म्हणून
आमटी करू का वरण?
आमटी मला वाटतं छानपैकी आज आमटी करावी. आणि कुकरला पांढरा भात लावलाय, नंतर हो का लावायचा आहे. तुम्ही म्हणता तांदूळ पुढं दिसतात आणि काय म्हणती या. आणि इकडं चांगला दिवस मावालाय.
आणि हो का लसूण असला व काय करावा,
काय करता त्या लसणाचं?
हे थोडा अशा कुठे आहेत ना खराब सराब हो का
नाही ती जास्त लसूण पाणी बसलेला लसूण आहे ना वरी मिळवला ही, मग ती थोडासा मग आता एवढी तेवढी एखादी कुडी खराब होणारच की राव त्यो, ही थोडं ही होणारच की.
वरी बेवला तापून तापून खराब होतो. तो तिकडं दोन टोपली भरल्यात.
आता शेतकऱ्याचा माल एवढा तेवढा नाश होतोच की. आता प्युअर बाजारात नेलेलं एवढं स्वच्छ महागायचं नेलेलं तरी नाश होतंय, मग ही एखादी इकडं तिकडं कुडी होतीच की, एवढं काय त्याला एकदम प्युअर. तुम्ही परत म्हणला रेशमाताई असं तसं काय <laughs>
नाही आपण देताना चांगला द्यायचा त्यांना.
तर असं उन्हात ही किंवा वारं ही न लागलं ह्याच्या जागेत ठेवला तर बिना हवेच्या जागेत तर ती एवढा तेवढी एखादी कुडी ही होती, दुसरं नाही काय. तर आमचा चहा उकळायचा चाललाय, आमचा चाललाय स्वयंपाक.
आणि
सध्याचं आंब फोडायचे आहेत ना, त्यामुळे कीर्तनला नाही गेलेलं परवडत.
मग काय करायचं तर तुमच्या ह्याने सांगा. मी
संदीपचं आंब फोडायचे त्यामुळे ते उराकलं नकोच वाटतं, जाऊ दोघी बी खिनभर उरकून.
मग नको का? मग
ती बोलवायचं आहे ना एक जणाला आंब फोडायला, मग आपल्याला नीट करून वाळून व्हायची, त्याची लुस्कान होईन काय करते.
हो का? काय करायला नाही आहे की उरकू की आता मी पण उराकती बाहेरचं तर पण अयो चहा होतो आला थोडं तवर होतं या. तर आता चहा पिऊ एकदा, कारण कटाळा आलाय ओ सकाळ धरणं तिथं बसून पाय करून करून.
म्हणून म्हणलं.
परत लाकडीला गेली, तेल संपलं होतं, तेल घेऊन आली.
आणि कुणाला लाडू पाहिजे तसलं तर ऑर्डर द्या बरं का हो.
<laughs>
मी लाडू करणार आहे कळीचं, आपलं ह्याचं घरचं साधं लाडू, बिगर लय तेल वापरलेलं नाही, आपलं कमी तेलाचं एकदम भारी लाडू.
तुम्ही करा तर खरं, एकदा त्यांना दाखवलं म्हणजे कळून, असं सांगून नाही समजत.
बरं कर करायचे मस्त.
होय असू द्या, आमच्या आत्याची इच्छा आहे. मी नको म्हणते आत्यांना, पण आत्या म्हणतात असू दे, घेतलं तर घेतलं, बघा आपले एकदा आपले आपण कसं करू.
नाही तुम्हाला एकदा आवडतात का काय बघा सगळीजण किलो किलो घेऊनच फक्त.
<laughs> किलो किलो
नाही असू दे, एकदम साध्या पद्धतीचं लाडू तुम्हाला केक छान करून देते का नाही, तुम्ही घ्या फक्त. आणि करणार आहे घरचंच बेसन पीठ एकदम आपलं स्वच्छ, कसलं बेसन पीठ, डाळ आता भिजाय घालायचं हरभरा, ती दळून आणायची.
आपलं घरचंच बेसन पीठ आहे, त्यामुळे काय अडचण नाही. हात लय दुखायला लागला, इकडं सरून बस. अहो हरभरा भिजाय घालायचं, बेसन पीठ करायचं, नंतर ना अजून लय कुठं नाही आम्हाला तसं. मग घरचं सगळे पण कराय व्हाय नाही.
नाही करणार आहे लाडू.
हरभरा घरचं डाळ ही सगळं, फक्त बेसन पीठ डाळ नाही वाचून राहिले. चला ही सगळं आता ही कराय शिजाय घालायचंय.
माझी इच्छा आहे लाडू करायची, मस्त लाडूच.
बर, आमच्या आत्याची इच्छा आहे बरं का, म्हणजे लसूण लाडू दोन्ही पॅक, लसणाची ऑर्डर लाडूची ऑर्डर. लसूण आम्ही कायमच विकणार आहे, त्याच्यामुळं काय
आणि तुम्हाला कोणाला लाडू पाहिजे असलं तर ऑर्डर द्या मला.
<laughs> आधीच वय आपलं बेसन पीठ हे तयार होऊन दे की.
काय नाही त्यांना मी त्यांनी हे केलं की मग लाडू करायला सुरुवात करते, कारण की त्यांनी नाही घेतलं म्हणजे लाडू काय करू.
असं कुठं शक्य आहे का आत्या?
नाही ग,
तुम्ही नाही काय केलं नाही घेतलं असं कुठं झालंय का?
नाही त्यांना आवडते म्हणजे कसं घेत्यात नाही घेत्यात, आणि मग नाही घेतलं तर माझं लाडू काय करू.
खायचं आपणच घरी आत्या, परत म्हणाला ई कशी बोलते सासूला, नाही आमचा चेष्टा चालली नाहीतर तुम्हाला.
येतं का नाही तुम्हाला पाहिजेच असलं ना लाडू कुणाला, लय भारी कर, माझी इच्छा आहे करायची लाडू द्यायची तुम्हाला सगळ्यांना. असं करणार आहे मस्तपैकी लाडू. रेसमाला लय कटाळा येतो पण मी करते म्हणलं तू नको करू.
लाडूचा मला मनगट नाहीत माझे काम देत, काय करायचं मला आमच्या आईसारखं होतं, मनगट दुखते ती हो कशी होते ती लगेच शिरा सकाळ धरणं हे करून करून.
आणि तिला त्या कुणाला दामट्याचं आवडते, दामट्याचं करीन कोणाला, पण दामट्याचं लाडू नाही शक्यता आपलं हीच चांगलं होत्यात.
डामट्याचं कसलं आता.
चला आपण सांगूया आणि तुम्हाला केलं की दाखवते डायरेक्ट, म्हणजे तुम्हाला दाखवल्यावर.
कोणाला पाहिजे असलं तर मला ऑर्डरी टाका, मी तुम्हाला लाडू पोच करीन.
हा.
एवढंच की 2-4 दिवस थांबावं लागेल.
अहो थांबा की मग आपण व्हिडिओ काढून टाकूच की, व्हिडिओ काढायची फक्त वाट बघतायत, तुम्ही काळजी करू नका.
त्याच्यामुळे तिला काय मी म्हणलं तेल डबा घेऊन ये, माझी मला लाडू करायच्यात. आणि मी संध्याकाळी सांगते त्यांना कोणाला पाहिजेत, त्यांना पाहिजेत का लाडू म्हणून.
पण त्यांना गोड लाडू लागतात आत्या, तुम्ही लय सपक करता.
गोड नाही, त्यांचे त्यांचे कसे त्यांना आपण विचारू नको कोणाला गोड पाहिजेत कोणाला सपाक पाहिजेत.
हो.
म्हणजे लय गोड कोणाला पाहिजे असलं तर गोड करायचं आणि ज्याला सपाक पाहिजे तसं त्याला सपाक करायला.
बर.
हां, त्या म्हणजे एकाचा पाक गोड घ्यायचा, एकाचा सपाक घ्यायचा, एकाचा असं.
असं. चहा बंद कर. हम्म.
मला तर सपाक लागतात, मग तुम्हाला कसं लागतं ते सांगा.
हम्म.
मग तुम्हाला बस.
हो का, आणि तुम्हाला जे लसूण देतोय ना ते आम्हाला सुद्धा तोच आहे. हो का, आम्ही घरी हे केलेला, घरी खायला वल्लाच आहे अजून, पण आता घरी खायला नाही म्हणल्यावर काय करायचं, म्हणून असा ही आम्ही तेच खातोय. आता ही सुकायला ठेवला होता, ते आणलाय भरून त्याच्यात आत्यांनी. तर असं चला अजून अपडेट. बापू कुठे गेलं काय म्हणू, बघूया बापूंचं काय चाललंय. ह्यांना चहा नेऊन द्यायचंय की.
हं.